नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज गुरुवार 29 ऑगस्ट 2024. पाहूयात आज प्राप्त झालेले महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे खेड चाकण. आवक आलेली आहे 400 क्विंटलची. कांद्याला कमीत कमी दर मिळतोय 3000 रुपये, सर्वसाधारण दर मिळतोय 3500 रुपये, तर जास्तीत जास्त दर 4000 रुपये. पुढील बाजार समिती आहे पुणे. आवक आलेली आहे 9811 क्विंटलची. कमीत कमी कांद्याला दर मिळतोय 2500 रुपये, सर्वसाधारण दर हा 3300 रुपये, तर जास्तीत जास्त दर 4100 रुपये. पुढील बाजार समिती आहे पुणे पिंपरी. आवक आलेली आहे कांद्याला 23 क्विंटलची. कमीत कमी दर मिळतोय 3600 रुपये, सर्वसाधारण दर 3800 रुपये, तर जास्तीत जास्त दर 4000 रुपये. पुढील बाजार समिती आहे पुणे मोशी. आवक आलेली आहे 697 क्विंटलची. कमीत कमी दर मिळतोय 2000 रुपये, सर्वसाधारण दर मिळतोय 3000 रुपयाचा, तर जास्तीत जास्त दर मिळतोय 4000 रुपये. पुढील बाजार समिती आहे वाई. आवक आलेली आहे 10 क्विंटलची. कमीत कमी दर मिळतोय 2000 रुपये, सर्वसाधारण दर मिळतोय 3600 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळतोय 4500 रुपये. पुढील बाजार समिती आहे कामठी. आवक आलेली आहे कांद्याला 6 क्विंटलची. कमीत कमी दर मिळतोय 3500 रुपये, सर्वसाधारण दर मिळतोय 4000 रुपये, तर जास्तीत जास्त दर 4500 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच प्रत्येक मालाचे, शेतमालाचे बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.